मराठीवर थेट प्रक्षेपण मध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम अक्कलकोट राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस ब वर. आज तुम्ही या ठिकाणची परिस्थिती पाहू शकता. ही परिस्थिती आहे मुरुम बेळंब, बेळंबला जोडणारा रस्ता आणि बेळंब हा पूल, बेळंबचा पूल, हा पूल पाण्याने भरलेला आहे. बेनितुरा नदी पुलात आहे. तुम्ही परिस्थिती पाहू शकता. त्या ठिकाणी रहदारी थांबलेली आहे आणि पाठीमागही कॅमेरामॅन पाठीमागची परिस्थिती दाखवा. तर मुरुम शहराचा किंवा खेडोपाडीला जोडणारा रस्त्याचा संपर्क आता तुटलेला आहे. पुलावरून पूर्ण पाणी भरून जात आहे. संपूर्ण उमरगा तालुक्यामध्ये अशीच परिस्थिती आहे आणि तीच परिस्थिती मुरुम शहर परिसरात परिसरातील अतिवृष्टीची परिस्थिती आहे. आणि गेल्या या पावसाळ्यामध्ये जो मुरुम शहर परिसरामध्ये पावसाने कहर केलेला आहे, तुम्ही हे परिस्थिती पाहू शकता. हा पूल आहे. आता मी या ज्या ठिकाणी थांबलोय हा रस्ता आहे. हा रस्त्यावरून पूल माझ्यापासून आणखीन एक दोनशे तीनशे मीटर अंतरावर पूल आहे. तो पूल पूर्णपणे भरून या ठिकाणी इकडे पाणी वाहत आहे. तुम्ही पाहू शकता नागरिकांनी गर्दी केलेली आहे या ठिकाणी पुलावरील पाणी पाहण्यासाठी. आणि पलीकडून अक्कलकोटहून येणाऱ्या वाहने पलीकडेच थांबलेले आहेत आणि मुरुमकडून अक्कलकोटकडे जाणारे वाहनेही या बाजूला थांबलेले आहेत. तर एकदम पूर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर काही शेतकरी आपल्या सोबत आहेत, शेतकऱ्यांशी आपण बातचीत करूया, शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेऊया. उमरगा तालुक्यामध्ये हे अतिवृष्टी परिस्थिती आहे, शेतातील पिकांची परिस्थिती कशी आहे तुमची आता?
सर्व पिके नष्ट झालेली आहेत पाणी लागून.
हा.
शेतामध्ये जाता येत नाही.
मुरुम मंडळाला वारंवार अतिवृष्टीमधून वगळण्यात येतो.
हा वगळण्यात येतो. सरकारकडून काही मोबदला मिळत नाही व्यवस्थित.
यावर्षी अतिवृष्टीमध्ये समावेश करण्यासाठी काय सरकारला आव्हान?
सरकारने सर्व शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मोबदला देण्याचा प्रयत्न करावा, ही कळकळीची विनंती.
शेतकरी कोण बोलतोय का अजून? तर हे पर हा बोला.
सध्या शेतात अ, कमरे एवढं पाणी आहे सोया- सोयाबीन मध्ये कमरे ते छाती एवढं पाणी आहे. दहा एकर सोयाबीन आहे मध्ये मध्ये जनावर वगैरे आहेत मध्ये. जायचं कसं शेतकऱ्यांना पलीकडे? तलाट्याला फोन केला, तलाठी म्हणते फोटो काढून पाठवून द्या तिथूनच म्हणते तिथं खुर्चीवर बसून.
तर तुम्ही पाहू शकता की पंचनामा करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्याला शेतकऱ्यांनी संपर्क केला असता तलाठी साहेब खुर्चीवर बसूनच फोन करून सांगता की तुम्हीच फोटो काढून पाठवा. तर सध्याची परिस्थिती जर तुम्ही पाहिली तर पंचनामा करण्यासाठी म्हणजे पंचनामा करण्यासाठी शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता नाही, म्हणून शेतकरी कळकळीची विनंती करत आहे की शासनाने संपूर्ण उमरगा तालुक्यातील सर्व महसूल मंडळाला सरसकट अतिवृष्टी जाहीर करावी अशी मागणी आता शेतकऱ्यातून होत आहे. शासनाने शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेऊन त्यांना न्याय द्यावा अशी कळकळीची विनंती शेतकऱ्याच्या माध्यमातून केली जात आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं दोन हजार चोवीसचा खरीप सोयाबीन अनुदान मुरुम महसूल मंडळाला मिळालेलं नाही काही तांत्रिक अडचणीमुळे. दरवेळेस तांत्रिक अडचण दाखवून मुरुम महसूल मंडळावर वारंवार प्रशासनाकडून अन्याय केलो केला जात आहे. ते अन्याय कुठेतरी प्रशासनाने थांबवावे असे आवाहन शेतकऱ्याच्या माध्यमातून केलेलं आहे. हे सध्या परिस्थिती पूर्णपणे हे पुलाची परिस्थिती आहे. कॅमेरामन थोडं पुढे या, थोडं झूम करा, झूम करा, ते पाणी दाखवा. पुन्हा पुलावरून पूर्णपणे पाणी वाहत आहे. त्या बाजूच्या गाड्या तिकडेच थांबलेल्या आहेत, त्या बाजूच्या गाड्या इकडेच थांबलेल्या आहेत. तर प्रशासनाने त्याची तात्काळ गांभीर्याने दखल घ्यावी आणि मुरुम शहर परिसरातील व उमरगा तालुक्यातील नागरिक असतील किंवा शेतकरी असतील यांना न्याय द्यावा. KARMDAND मराठी.